दिसलो नाही, कुठे कमी पडताना दिसलो, कुठे आळशी पडताना दिसलो, आळशीपणा करताना दिसलो, कुठे पळून जाताना दिसलो, जर नालायक ठरलो तर संदीप देशपांडे पुन्हा तुमच्या दारात येणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देतो. आज जवळजवळ जून महिन्यापासून आपण लोकांच्या दारोदारी फिरतोय. माझे सर्व महाराष्ट्र सैनिक, माझे सर्व सहकारी माझ्याबरोबर येत आहेत. लोकांना मी भेटतोय. लोकांच्या डोळ्यात एक प्रकारे चमक आलेली आहे की यस, सन्माननीय राजसाहेबांनी आपल्याला पर्याय दिलाय आणि आता आपल्याला बदल करण्याची संधी आहे. आता बदल होऊ शकतो हा विश्वास लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला. एक हवा वरळीमध्ये निर्माण झाली आहे की आता बदल होऊ शकतो, आपण बदल करू शकतो. याचं कारण आतापर्यंत फक्त या लोकांची दादागिरी चालत होती. यांच्या दादागिरीला उत्तर देणार आजही मला बरेच लोक भेटतात ना, आम्ही आहे ना ओपनली नाही येणार, कारण काय ते सगळं यांचं मग काय आमची कामं बिमं चालतात ना, मग ते त्रास देतात. एवढी दादागिरी तुमची. या बीडीडी चाळीचं जे काम चालू आहे ना, या.